नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी खुश खबर स्पष्ट करत आहे. नव्वद लाख कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आताची मोठी खुश खबर. या संदर्भात बातमीचे टायटल आहे, नव्वद लाख कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी मोठी खुश खबर, या तीन मागण्याबाबत मुख्यमंत्र्याकडून हिरवा कंदील. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्र्यासोबत संघटनेची बैठक, आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट समोर. नव्वद लाख अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आनंददायक अपडेट. शासन लवकरच या तीन मागण्या पूर्ण करणार. चला तर पाहूया याबाबतचे महत्त्वपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना आवश्यक शेअर करा. आता जाणून घ्या हे सविस्तर वृत्तांत. लोकसभा निवडणुकीच्या काळात भारतीय जनता पार्टीला बीजेपीला महाराष्ट्र राज्यात दारुण पराभव स्वीकारावा लागला. राज्यातील कांदा बाजार भाव, सोयाबीन बाजार भाव, त्याचबरोबर राज्यातील कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला अपयश मिळाले असल्याचे मान्य करण्यात आले आहे. आणि यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील दाखवण्यात आला. नुकतेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आताच एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला हिरवा कंदील देण्यात आला आहे. याशिवाय शाळांच्या अनुदानाचा टप्पा वाढीचा निर्णय देखील आगामी विधानसभेमध्ये मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. याशिवाय आश्रमशाळेच्या वेळेमध्ये बदल करण्याबाबतचा निर्णयही घेण्यात येईल. तसेच माध्यमिक शिक्षक व सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या बाबतही निर्णय घेण्यात येईल. या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल असेही म्हटले गेले. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात येईल. सदरची बैठक नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय किशोर दराडे यांच्या पुढाकाराने मुंबई येथे सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. जुनी पेन्शन योजना लागूचे आश्वासन या बैठकीमध्ये किशोर दराडे यांनी शिक्षक व कर्मचाऱ्यांना विविध प्रश्नावर चर्चा केली आणि यावेळी शिक्षक आमदार किशोर शिक्षक आमदार किशोर दराडे सह मुख्याध्यापक संघ व टी डी एफ पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या चर्चे अंती सन दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झाले, परंतु दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित झालेल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असेही आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. याशिवाय सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लवकरच लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल. जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सर्व लाभ मिळतील असे आश्वासन दिले. याबाबत कमिटीची स्थापना करून शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येईल असेही आश्वासित करण्यात आले आहे. याशिवाय वीस टक्के व चाळीस टक्के अनुदान घेणाऱ्या शाळा महाविद्यालयाचा टप्पा नैसर्गिक पद्धतीने नियमितपणे देण्याचे मान्य केले आहे. या बैठकीत राज्यातील आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांचा पगार एक तारखेला निर्गमित करण्यात येईल. याशिवाय पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळा अकरा ते पाच करण्याची घोषणाही देखील मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत केली आहे. आणि पुन्हा भेटूया आपण Active Education YouTube चॅनलच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next time. Don't worry about it. Best of luck for your future life, my friends. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.